नमस्कार मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, सुप्रिया सुळेंचं मोठं विधान, म्हणाले मी एकटी. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर आश्चर्य वाटणार नाहीत. एकत्र यायचं की नाहीत याचा निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा असं विधान केलं होतं. पवारांच्या त्या विधानावरून राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. त्यावर आता खुद सुप्रिया सुळे यांनीच प्रतिक्रिया दिली असून दोन्ही गट एकत्र येण्याबाबत मी एकटा निर्णय घेऊ शकत नाही. पवार यांनी एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. दोघांनी एकत्र यायचं की नाही याचा निर्णय अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा आहे. तसंच सत्तेत सहभागी व्हायचं की विरोधात बसायचं याचा निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यायचा आहे, अशा विधाने पवार यांनी केलं आहेत. साताऱ्यात आल्यानंतर माध्यमांशी बोलताना सुप्रिया सुळे यांनी पवारांच्या विधानावर भाष्य केलं आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की शरद पवार यांनी काय म्हटलंय याबाबत मला माहिती नाही. प्राप्तिकराच्या नव्या कायद्यासंदर्भात दिल्लीत बैठक होती, त्या बैठकीसाठी मी दिल्लीत होते, पण पवारांनी कोणत्या संदर्भात हे विधान केलं आहे हे बघावं लागेल. दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबतचा निर्णय मी एकटी घेऊ शकत नाही, याबाबत मला कार्यकर्त्यांशी बोलावं लागेल. त्याबाबतचा निर्णय हा सर्वांशी चर्चा करून घ्यावा लागेल. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते हे विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येत असतात, ते एकमेकांना भेटत असतात, पण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याबाबत मी एकटे निर्णय घेऊ शकत नाही. त्या निर्णयाच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल. संघटनेत काम करत असताना एका व्यक्तीला निर्णय घेता येत नाही, त्यामुळे याबाबतचा निर्णय सर्वांशी विचारविनिमय करूनच घ्यावा लागेल. लोकसभा आणि राज्यसभेच्या कामकाजात इंडिया आघाडीचा चांगला समन्वय असतो. सर्वपक्षीय बैठकीसाठी आम्ही इंडिया आघाडीचे घटक पक्ष एकत्र गेलो होतो. आमच्या सगळ्यांचाच एकत्रित निर्णय होतो. जबाबदार विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम करत आहोत, असे उत्तरही इंडिया आघाडीतील समन्वयाबाबत विचारलेल्या प्रश्नावर सुप्रिया सुळे यांनी दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.